निलेश राणेंचं स्टिंग ऑपरेशन, भाजपवर गंभीर आरोप. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, अशा पद्धतीने व्हिडिओ शूट करणं निश्चितच नियमबाह्य. निवडणुकीच्या काळात कुठेही पैसे सापडले तर निवडणूक आयोग त्या संदर्भात कारवाई करते. पोलिसांनाही त्या संदर्भात हस्तक्षेप करून आवश्यक ती कारवाई करावी लागते. या घटनेत घरात पैसे सापडले, बेडरूममध्ये पैसे ठेवलेले दिसत आहेत, ते त्यांच्या जमिनीच्या व्यवहारातून आलेत का की अन्य कोणत्या व्यवहारातून आले, कोणत्या कारणासाठी ते पैसे आले आहेत याची चौकशी करणं आवश्यक आहे. निवडणुकीच्या काळात पैसे वाटताना कोणी पकडले गेले तर निवडणूक आयोग तात्काळ कारवाई करतं, परंतु हे पैसे घरी सापडले असल्याने याची चौकशी करणे आवश्यक आहे. या प्रकरणात जे काही सत्य असेल त्याची चौकशी झालीच पाहिजे. चुकीचे पैसे असतील तर कारवाई होणं आवश्यक आहे. चुकीचे व्यवहार असतील तर पोलिसांकडून आणि निवडणूक आयोगाकडूनही कारवाई केली जाईल, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. त्यांच्या घरात पैसे का होते, कुठून आणले, कोणत्या व्यवहारातून आणले हे सर्व तपासणं गरजेचं आहे. मात्र आज असं म्हणणं आहे की भाजप कार्यकर्त्याच्या घरात पैसे सापडले की एखाद्याच्या घरात थेट जाऊन बेडरूमपर्यंत स्टिंग ऑपरेशन करणं हे योग्य नसल्याची प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. निलेश राणे यांनी हे असं का केलं मला समजत नाही, पण बेडरूमपर्यंत जाऊन अशा पद्धतीने व्हिडिओ शूट करणे हे निश्चितच नियमबाह्य गटात मोडत असतं. त्याऐवजी त्यांनी हे प्रकरण पोलीस किंवा निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिलं असतं तर अधिक योग्य ठरलं असतं. या प्रकरणात निवडणूक आयोग आणि पोलीस योग्य ती कारवाई करतील असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
आणि घरात पैसे आहे, बेडरूममध्ये कोणी आपल्या घरी पैसे ठेवले आहे, त्यांच्या व्यवहारातनं आले का, त्यांच्या एखाद्या प्रॉपर्टीतनं आले का, किंवा त्यांच्या एखाद्या कुठल्या कारणाने ते पैसे आले. शेवटी निवडणुकीचे पैसे जे असतात ते कधी वाटताना कोणी पकडलं तर त्या ठिकाणी मग निवडणूक आयोग वगैरे लक्ष येतं. पण यावेळी आमचं म्हणणं स्पष्ट आहे, जे असेल ते नियमाने तो तपास झाला पाहिजे. इलेक्शन कमिशन सुद्धा त्या ठिकाणी लक्ष टाकेलच, पोलीसही लक्ष टाकेल आणि चुकीच्या पद्धतीचे पैसे असतील तर कारवाई करतील
निलेश राणे सेन्सेशन निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात.
आणि चुकीचे असतील तर पोलीस कारवाई करतील, इलेक्शन कमिशन कारवाई करेल. पण ज्यांच्या घरात पैसे आहे त्यांनी पैसे का आणले, कुठनं आणले, कुठल्या व्यवहारातनं आणले, हे सर्व त्या ठिकाणी मला वाटतं पोलीस तपासतील. आणि त्यामुळं आज एकदम असं म्हणणं योग्य नाही की भाजपच्या कार्यकर्त्या घरात पैसे सापडले, ते पैसे आहे ठीक आहे, पण मला हे वाटतं की एखाद्याच्या घरात जाऊन अशा पद्धतीचं स्टिंग ऑपरेशन करणे, कुणाच्या बेडरूममध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन करणे, हे सुद्धा त्या ठिकाणी तो त्यांचा काय केलं मला माहिती नाही, पण कुणाच्या घरात जाण्याचा अधिकार आहे का, कुणाच्या त्या ठिकाणी बेडरूममध्ये जाण्याचा अधिकार आहे का, हे जरा बघावं लागेल.
निलेश राणे स्वतः आमदार आहे, तुमचे मित्र पक्षाचे आहे, तर त्यांनी हे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे होते. हे जे बंधन राहिले पाहिजे ते
नाही, निलेश राणेंनी असं का करावं मला माहिती नाही, पण एक मात्र खरं आहे की बेडरूमपर्यंत जाऊन त्या ठिकाणी अशा प्रकारची व्हिडिओ शूटिंग करणे याच्याबद्दल थोडा मला त्या ठिकाणी थोडं नियमाच्या बाहेर वाटत आहे, पण जे काही त्यांनी पोलिसांच्या किंवा निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिलं आहे निलेश राणेंनी, तर मला वाटतं याच्यामध्ये पोलिसांनी आता निवडणूक आयोग योग्य दखल घेईल.
शरद पवार यांनी.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.